मी दोघंही तीस वर्षाचे जोडीदार आहोत. खरं तर Raosaheb Danve Raosaheb Danve हे माझी मेहबूबा आहेत. मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात. परंतु ही जोडगोळी गेली तीस वर्ष राज्याच्या विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत काम करते. आज अमित भाईचा आशीर्वाद आम्हा सर्वांना या ठिकाणी मिळालेला आहे. खरं तर अमित भाईला आता चॉपरनी जाणं आहे, दहा मिनिटांमध्ये त्यांना इथून जाणं असल्यामुळं मी सर्वांच्या वतीनं आपल्याला आव्हान करतो की या निवडणुकीमध्ये आपण एक नवीन इतिहास, अमित भाई आम्ही तुम्हाला नवीन इतिहास करून दाखवू. Maharashtra मध्ये सर्वात जास्त मतांनी माननीय Raosaheb Danve यांना विजय करून पाठवू, तर आणि तरच तुम्ही आम्हाला केंद्रामध्ये एक चांगली जागा द्यावी ही विनंती करून मी अमित भाईला या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.